आताची सर्वात मोठी बातमी आहे, सोयाबीन काढणी पूर्ण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीन आलेले आहेत. आता प्रतीक्षा लागलेली आहे ती शेतकऱ्यांना सोयाबीन विकण्याची आणि याचकडे शेतकऱ्यांचे मोठे लक्ष लागलेले होते की सरकारने हमीभाव जाहीर केलाय, मात्र तो हमीभाव जाहीर केला आणि नोंदणी प्रक्रिया आणि खरेदी केंद्र कधी सुरू होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. आजची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, माझा आवाज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर जाणून घेऊयात मुख्यमंत्र्यांनी हमीभाव खरेदी केंद्राबद्दल प्रक्रिया कधी सुरू होणार याबद्दल थोडक्यात वक्तव्य केलेले आहे, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो. याची सुरुवात 30 तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. सीसीआयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा. जर व्यापारी हमी भावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो माल द्यावा.
मुख्यमंत्र्यांनी असे सांगण्यात आलेले आहे की नाफेडच्या माध्यमातून व पणन विभाग व NCIच्या माध्यमातून जे काही खरेदी केंद्र सुरू होणार आहे ती नोंदणी प्रक्रिया 30 तारखेपासून सुरुवात होणार आहे. आणि शेतकऱ्यांना मोठं आव्हान करण्यात आलेले आहे की व्यापाऱ्यांना माल देऊ नये. व्यापारी खरेदी म्हणजे हमीभावापेक्षा कमी भावामध्ये घेत असतील तर त्यांना देऊ नये आणि हमीभावामध्ये खरेदी करत असतील तर शेतकऱ्यांनी हमीभावामध्ये 5328 रुपयामध्ये शेतकरी माल द्यावा ही विनंती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात. याबद्दलचा जोही काय अपडेट येतील तो लवकरच घेण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.